ज्ञानवापी मशिदीनंतर आता आणखी एका वादाच्या चर्चेला सुरुवात झाली. तो वाद म्हणजे बीजा मंडल किंवा विजया मंदिर. वाराणसीच्या ज्ञानवापी मशिदीप्रमाणे भारतात अशा अनेक वास्तू आहेत ज्याभोवती मंदिर आणि मशीद असा वाद गुंफलाय. त्यातील एक म्हणजे मध्य प्रदेशातील विदिशा जिल्ह्यात असणारे बीजा मंडल. या ठिकाणी दरवर्षी हिंदू समुदायाकडून नागपंचमीची पूजा केली जाते, पण ही पूजा मंदिराच्या बाहेर असणाऱ्या बंद दरवाजावर केली जाते. तेच यावर्षी मात्र काही हिंदू संघटनांनी त्या वास्तूच्या आतमध्ये पूजा करण्याची मागणी केली. मात्र हिंदू संघटनांची ही मागणी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ए एस I खात्याने धुडकावून लावली आणि थेट वादालाच आमंत्रण दिलंय. प्रत्यक्षात हिंदू संघटनांनी या मंदिरात पूजा करण्याची मागणी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. मात्र हा अधिकार जिल्हाधिकारी बुद्धेश कुमार वैद्य यांनी भारतीय पुरातत्व खात्यावर सोपवला, कारण या मंदिराची देखभाल दुरुस्ती ए एस I द्वारे केली जाते. यावर ए एस आयने एकोणीसशे एक्कावन्नच्या राजपत्र अधिसूचनेचा हवाला देत बीजा मंडळ हे मंदिर नसून मशीद आहे, त्यामुळे तिथे पूजा करू नका असं म्हटलंय, ज्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. परंतु हा वाद काही हिंदू मुस्लिम असा वाद नाहीये, तर खरा वाद आहे तो हिंदू आणि प्रशासन यांच्यातील. मुस्लिम गटाचे यावर काहीही म्हणणं नसून काही वर्षांपूर्वी या ठिकाणी असलेल्या मशिदीच्या जागेच्या बदल्यात मुस्लिम गटाला नमाजासाठी स्वतंत्र ईदगाह देण्यात आला आणि या ठिकाणी कुलूप लावण्यात आलं. मात्र हा वाद आणि हे प्रकरण अजूनही न्यायालयात तसंच आहे. हा वाद नेमका काय आहे? मंदिराची रचना असूनही ए एस I त्याला मशीद का म्हणताय? त्यात कुलपाच्या आतमध्ये नेमकं काय? या जागी नेमकं काय, मंदिर की मशीद? पाहूयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सध्याचं बीजा मंडल म्हणजे प्राचीन सूर्य मंदिर अशी या ठिकाणाची ख्याती आहे. अकराव्या शतकात हे मंदिर बांधलं असल्याचं म्हटलं जातं. या मंदिराच्या दगडांवर परमार काळातील राजांच्या कथा कोरल्या असल्याचंही काही इतिहासकार सांगतात. परमार काळात सम्राट नरवर्मनने या मंदिराची पुनर्बांधणी केली होती. सम्राट नरवर्मन हे यार्चिका देवीचे भक्त होते, जिला विजया देवी असंही म्हटलं जातं. म्हणूनच हे विजया मंदिर म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. सध्या या वास्तूला कुलूप लावलंय, तर बाहेर एक बोर्ड देखील लावण्यात आलाय, ज्यावरती बीजा मंडल असं लिहिलंय. मात्र या वास्तूच्या आवारात अशा अनेक मूर्ती आहेत, ज्यामध्ये दुर्गा देवी, कालिका देवी, भगवान शंकर, पार्वती देवी, गणपती बाप्पा या आणि अशा कितीतरी देवी देवतांच्या मूर्ती इथे आजही पाहायला मिळतात. शिवाय महादेवाची पिंड देखील आहे. मात्र या सगळ्या मूर्ती औरंगजेबाच्या हल्ल्यानंतर उद्ध्वस्त झालेल्या दिसतात. वास्तूच्या बाहेरची रचना सुद्धा अगदी हुबेहूब मंदिराशी जुळते आहे. त्यामुळे या ठिकाणी हिंदूंना पूजा करू द्यावी अशी हिंदू समुदायाची मागणी आहे. मात्र एस I त्याला मशीद म्हणून कुलूप बंद ठेवत आहे आणि हिंदूंना मंदिराच्या आतमध्ये पूजा करण्यासाठी बंदी घालत आहे. अकराव्या शतकात बांधलेल्या या मंदिरावरती मुघलांनी आणि औरंगजेबाने एकूण पाच हल्ले केले, ज्यात हे मंदिर नष्ट करण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यात आला. साल बाराशे तेहतीस मध्ये मुघल शासक अल्लुतमिश याने या ठिकाणी पहिला हल्ला केला. त्यानंतर बाराशे नव्वद मध्ये अल्लाउद्दीन खिलजीचा मंत्री मलिक काफूर यानं दुसरा हल्ला केला. तर चौदाशे एकोणसाठ ते साठच्या दरम्यान महमूद खिलजीने या मंदिरावरती तिसरा हल्ला केला आणि चौथा हल्ला हा मुघल शासक बहादूर शाह याने पंधराशे बत्तीस मध्ये केला होता. या हल्ल्याच्या बऱ्याच वर्षानंतर सतराव्या शतकात औरंगजेबाने या मंदिरावरती हल्ला करून त्याला मशिदीचं स्वरूप दिलं, ज्याला आलमगीर मशीद असं नाव दिलं. या हल्ल्यादरम्यान औरंगजेबाने एकूण अकरा तोफांनी हल्ला केला, ज्यावरती मशीद बांधली आणि तिथे नमाज अदा करायला सुरुवात केली. हळूहळू मुघल राजवट कमकुवत व्हायला लागली आणि मराठा राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी नमाज अदा करण्यास बंदी घातली. काही इतिहासकारांच्या मते त्या काळात मराठा राज्यकर्त्यांनी या जागेची व्यवस्थित देखरेख केली नाही आणि त्यामुळे ही जागा हळूहळू ओसाड बनली. शिवाय विसाव्या शतकात मोठा पूरही आला, ज्यात ही वास्तू पूर्णपणे बुडाली. पूर ओसरल्यानंतर सन एकोणीसशे चौतीस मध्ये या ठिकाणी उत्खनन करण्यात आलं. या उत्खननात मंदिराचे अवशेष तर सापडलेच, शिवाय मंदिराचा ढाचा सुद्धा दिसू लागला. कित्येक देवी देवतांच्या मूर्ती अर्धवट अवस्थेत आढळल्या, ज्यामुळे हिंदू समुदाय तिथे पूजा करण्याची मागणी करू लागला. दिवसागणिक या मंदिराचं रूपांतर चळवळीत होत गेलं आणि अखेर एकोणीसशे चौतीस मध्ये हिंदू महासभेच्या लोकांनी या मंदिराच्या उद्धारासाठी चळवळ सुरू केली, जी स्वातंत्र्याच्या काळापर्यंत चालू होती. सन एकोणीसशे पासष्ट मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री द्वारका प्रसाद मिश्रा यांनी त्या ठिकाणी नमाज अदा करण्यावर बंदी घातली आणि त्या बदल्यात मुस्लिम समुदायाला भोपाळ रोडवर ईदगाहसाठी जागा दिली. मुस्लिमांनी तिथे नमाज अदा करणं बंद केलं. मध्ये काही दिवस गेल्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झालेल्या मुसळधार पावसात मंदिराची भिंत कोसळली, सोबतच शंभरहून अधिक मूर्ती वाहून गेल्या आणि पुरातत्व विभागाने हे मंदिर आपल्या ताब्यात घेतलं, त्याला कुलूप ठोकलं. या मंदिरातील पूजेबाबत हिंदू संघटनेचे काही लोक वेगवेगळा दावा करतात. त्यातला एक म्हणजे एकोणीसशे सत्तर मध्ये इथं पूजा करण्यास सुरुवात झाली होती. त्यानुसार आम्हाला वर्षातून किमान एक दिवस नागपंचमीला हिंदू समाजाच्या केवळ पाच लोकांना तरी या ठिकाणी कुलूप उघडून आतमध्ये पूजा करू द्यावी. मात्र हिंदू समुदायाची हीच मागणी एएसआयने धुडकावून लावली आणि हिंदूंचा रोष ओढवून घेतला. आता स्थानिक हिंदू समुदायाने या प्रकरणी आवाज उठवत न्याय मिळेपर्यंत लढा देण्याचं ठरवलंय. हाच वाढता वाद पाहता मध्य प्रदेश सरकार ऍक्शन मोडवरती आलं. नऊ ऑगस्टच्या रात्री उशिरा मध्य प्रदेश सरकारने तडकाफडकी सव्वीस I S आणि एकवीस I P S अधिकाऱ्यांची बदली केली, ज्यामध्ये विदिशा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी बुद्धेश कुमार वैद्य यांचंही नाव आहे. बुद्धेश कुमार वैद्य त्यांना आता मंत्रालयात पाठवण्यात आले, तर त्यांच्या जागी कुमार सिंह यांची नियुक्ती केली आहे, जे मध्य प्रदेश सरकारचे म्हणजेच मुख्यमंत्री मोहन यादव यांचे निकटवर्तीय असल्याचं बोललं जातं. शिवाय आता या वादात एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसींची देखील एंट्री झाली आहे. त्यांचा असा आरोप आहे की कायद्याचं पालन केल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांची बदली केली, सोबतच मध्य प्रदेशात संघाच्या संघटनांनी मशिदीत पूजा करण्याची परवानगी मागितल्याचाही दावा ओवेसी करतायत. यावरून हिंदू संघटना आता आक्रमक झाल्यात. यामागे संघाचा कसा हात आहे हे ओवेसींनी सिद्ध करावं, नाहीतर संघाच्या पाया पडून माफी मागावी, या शब्दात हिंदू समितीचे सदस्य शुभम सोनी यांनी ओवेसींना ठणकावले. बीजामंडल या ठिकाणी सध्या तरी कोणताही वाद नव्हता. व्यवस्थित मंदिराची रचना आणि देवी देवतांच्या मूर्ती आहेत, तरी सुद्धा एएसआय त्याला कुलूप बंद ठेवत आहे. वर्षातून एकदा पूजा करण्याच्या हिंदूंच्या मागणीनंतरही एएसआय कुलूप उघडत नाहीये. यावरून त्या कुलपाच्या आत नेमकं आहे तरी काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.